नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय फार्म हाऊसवरती ब जीवाचा बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी हे चौघेजण आलेले असतात. गाडीमधून खाली उतरल्या उतरल्या जीवा अगदी घाईघाईमध्ये गाडीतून उतरतो आणि धावतच पळत पुढे सुटतो, कारण पुढे जाऊन त्याला काव्या आणि त्याचे सर्व फोटोज हे डिलीट करायचे असतात, तिथून नष्ट करायचे असतात. त्यासाठी तो धावत पळत सुटलेला असतो. नंदिनी विचारते, अहो काय झालं यांना, काय झालं? पार्थ काव्या देखील तिथे असतात. एवढे धावत धावत हे आतमध्ये का गेले आहेत? काव्या म्हणते, हो कळेलच. काव्या जेव्हा असं म्हणते तेव्हा पार्थ आणि नंदिनी तिच्याकडे आश्चर्याने पाहत राहतात, कारण त्यांना समजत नाही काव्या असं का म्हणालेली असते. दुसरीकडे मिथुन हा रूममध्ये आलेला असतो जीवाच्या. जीवा आणि पार्थ हे दोघंही धावत पळत पुढे आलेले असतात. दुसरीकडे आपल्याला पाहायला भेटते की गुरुजी मानिनीला सांगतात, जे अटळ आहे ते होणारच, जे सत्य आहे ते बाहेर येणारच. आता जीवाच्या पत्रिकेतील दोष समोर येणार असतो. इकडे आपण पाहतोय सर्वजण जीवाच्या रूममध्ये आलेले असतात त्याच्या पाठोपाठ, आणि इकडे आल्यानंतर रूममध्ये जाताच आता जीवाला हे सर्व पाहून खूप मोठा धक्का बसलेला असतो. जीवा पाठोपाठ काव्या, पार्थ आणि नंदिनीही तिथे आलेले असते. हे सगळ्यांना आता सत्य समजलेलं असतं आणि त्या दोघांनाही जीवाला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. काव्याही पार्थ काव्याही जीवाकडेच पाहत राहते, तर नंदिनी देखील जीवाकडे पाहत राहते. तर पाहूयात येणाऱ्या भागामध्ये.